आपण पाहताय महाधुरळा.
महाराष्ट्रातील एकमेव व देशातील तिसरा गोकुळ हर्बल पशुपूरक प्रकल्प कोल्हापुरात आज सुरू झाला. गोकुळ दूध संघाच्या वतीने आणि National Dairy Development Board Anand N D D B यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनाने संघाच्या महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी येथे हा प्रकल्प सुरू झाला. या प्रकल्पाचे उद्घाटन राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ आणि काँग्रेसचे आमदार सतेज पाटील यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या प्रकल्पाची क्षमता प्रतिदिन चारशे किलो इतकी असून पहिल्या टप्प्यामध्ये या प्रकल्पामधून सहा प्रकारच्या हर्बल पशुपूरक उत्पादनांची निर्मिती होणार आहे. उत्पादित होणाऱ्या हर्बल पशुपूरकांचा वापर संघाच्या सर्व पशुवैद्यकीय अधिकारी यांचे मार्फत दूध उत्पादकांच्या जनावरांच्या विविध आजारांचा प्रतिबंध व उपचारासाठी करण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पाचा खर्च साधारणतः एक कोटी सव्वीस लाख इतका आला असून यापैकी एन डी डी बीचे अनुदान सुमारे तीस टक्के इतके आहे. हर्बल पशुपूरके उत्पादन आणि पुरवठा साखळी सुविधा या योजनेअंतर्गत हा प्रकल्प राबविण्यात आलेला आहे. यामध्ये नैसर्गिकपणे सहज उपलब्ध असणाऱ्या औषधी वनस्पती व स्वयंपाकघरातील दररोजच्या वापरातील विविध वस्तू आणि मसाल्यांचा वापर होणार आहे. सहा हर्बल पशुपूरक उत्पादनांची निर्मिती यामध्ये आता तातडीनं सुरू होणार आहे. जनावरांना जे अनेक रोग होतात त्यांच्यावर हा उपचार होणार आहे. अतिशय पारंपरिक घरगुती औषधोपचार पद्धतीने हा उपचार होणार असल्यामुळे याला अतिशय महत्त्व आहे. महाराष्ट्रातील हा पहिलाच पशुपूरक उत्पादनांचा आहे. या कार्यक्रमाला गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे, याशिवाय माजी चेअरमन विश्वास नारायण पाटील, आमदार ऋतुराज पाटील, गोकुळचे संचालक युवराज पाटील, चेतन नरके, भैया माने, बाबासाहेब चौगले, अभिजित तायशेटे, अजित नरके, रणजितसिंह पाटील, शशिकांत पाटील चुयेकर, नंदकुमार ढेंगे, करणसिंह गायकवाड, संभाजी पाटील, अंजना रेडेकर, अमरीश घाटगे, मुरलीधर जाधव तसेच संघाचे कार्यकारी संचालक योगेश बोड गोडबोले व विविध अधिकारी, याशिवाय डॉक्टर विजय मगरे, डॉक्टर सुभाष गोरे आणि डॉक्टर व्ही डी पाटील उपस्थित होते.
गोकुळ हर्बल पशुपूरक प्रकल्प, ऑलिव्हेरा, हळद, ज्वरशामक, पंचामृत, पाचक आणि ट्रायसो या पदार्थापासून काशीला सूज येणे, मस्टाईस होणे, त्यानंतर ताप, प्रतिकार क्षमता वाढवणं, पाना चोरणे, दूध कमी देणे न देणे, डायरिया, अपचन अशा रोगावर आता सुरुवात झालेली आहे. आणि या आयुर्वेदिक औषधापासून कुठली पशुला त्रास होत नाही.